बसल्या बसल्या करतोच ना. असे चांगले विचार करायला काय अडचण आहे का? नाही अडचण. मग दुसरी गोष्ट आहे, मग ह्या सनेजमध्ये जर बघितलं, आज जर तुम्हाला पैसे कमवायचे तर प्रत्येकाचे काही स्वप्न नाही, तर काही गोष्टी असतात. आज आपण एक प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन काढू. बघा, माणूस एक समजू वय वर्ष वीस आहे, किती? आणि एक उदाहरण देऊ, मृत्यूची डेट किती आहे? इतक्यावर जाणार परत करू आपण. आता वय वर्ष वीस ला माणूस कामाला लागतो, रिटायर कधी होतो? साठ ला. म्हणजे टोटल माणूस किती वर्ष काम करतो?
हम्म.
आता चाळीस वर्ष मध्ये माणूस चाळीस वर्ष काम करतो का? दिवसातून किती वेळ काम करतो? आठ ते दहा तास काम करतो. आपण तरी पण धरू वीस वर्ष, किती? आणि एक जॉब वाला, एक छोटा मोठा बिझनेस करणार माणूस, एक उदाहरणार्थ आपण धरू, त्याला महिना पंधरा हजार रुपये, किती? आता ह्या पंधरा हजारात नेट शिल्लक किती ठेवत असेल?
काहीच नाही राहत.
खरं आहे डॉक्टर?
हो.
खरं आहे? काय वाटतं? तुम्ही करताय काय नाही काय, दोन पाच दहा हजारासाठी काम करताय, पण तुम्हाला असं वाटतं खरं शिल्लक राहते?
काहीच नाही राहत. काहीच
शिल्लक कुठले माहिती का? शिल्लक किती मोठा प्रॉब्लेम आला सर, त्या पैसे हात नाही लावायचं. गॅरंटी वॉरंटी आहे का? म्हणजे ह्या पंधरा हजार काही शिल्लक राहत नाही. आपण तरी पण धरू तीन हजार रुपये, किती? हे मला सत्तावन्न महिन्यापूर्वी मी ज्या जॉब करत होतो ना, त्यावेळेस मला हे समजून सांगितलं. मी का सिरियस झालो सनीला? सनीमधून काय भेटणार तुम्हाला? तीन हजार गुणिले बारा महिने किती झाले? छत्तीस हजार गुणिले वीस वर्ष किती झाले? सात लाख वीस हजार. किती झाले?
सात लाख वीस.
ते सात लाख वीस हजार कधी शिल्लक राहणार आहे?
सात
काठीवाल्या कधी? आता मला सांगा, आता चालू आहे दोन हजार पंचवीस, उदाहरणार्थ तुमच्या सगळ्यांचं वय आता वीस आणि तुम्ही चाळीस वर्ष काम केलं अजून, तर दोन हजार पंचवीस आणि चाळीस किती झालं?
पंचवीस.
पस्तीस, पंचावन्न, पासष्ट, पंच्याहत्तर.
पासष्ट.
दोन हजार पंच्याहत्तर तुमच्याकडे किती रुपये राहिले? किती रुपये सारखे असते?
ते
पहिली भेळ किती लिहायची? चार आण्याला.
अडीच रुपयाला, अडीच रुपयाला.
त्याच्या आधी चार आण्याला होती, दहा पैशाला, पाच पैशाला यायचं.
हा, चार.
आता पाच पैसे बघायला तरी भेटतात का? मग मला सांगे, दोन हजार पंच्याहत्तर ला सात लाख वीस हजार कसे राहते? पण पहिली तर गोष्ट हे राहील का नाही पण गॅरंटी नाही. दवाखाना आला, लग्न आलं, दुनियादारी, सगळे प्रॉब्लेम तयार झाले, हे राहत. मग ह्या माणसाने कितीही घासलं, हा फक्त फक्त खाऊन जगू शकतो, याच्या पलीकडे काहीच करत नाही. आज मला सांगा, कुठला माणूस आहे पंधरा हजारांनी जॉब करतोय आणि त्यांनी चाळीस वर्ष जॉब केलं आणि त्यांनी शिरूर सारख्या ठिकाणी पंचवीस लाख रुपयाचा बंगला घातला, दाखवा मला. तुमच्या पाहुण्या रावळ्यात कोणी असेल तरी दाखवा.
शक्य जरी कुणी घेतला असेल तर त्याला इन्कम सोर्स तीन चार असतात, कुठून ना कुठून पैसा येत असेल म्हणून त्याचा पैसा येत असा मार्गी लागतो.
नाही.
आणि हे शक्य आहे का? आता मला सांगा, हे माझ्या बाबतीत ज्यावेळेस मला कळलं का सेम. आता याच्यामध्ये आपल्याला पूर्ण काय करायचं, दोन गोष्टी पूर्ण करायच्या. एक माणूस गरजांसाठी काम करतो आणि एक स्वप्नांसाठी काम करतो. कशासाठी? गरजा आणि स्वप्नांसाठी काम करतो. आता या सात लाख वीस हजारात काय कम्प्लीट होईल? आज इथं बसलेला जर माणसाची जर स्वप्नांची लिस्ट काढली ना, मी तो पाच पन्नास लाख रुपयाची बोलता बोलता निघत. घर गाडी बांगला जरी म्हणले तरी पन्नास लाख रुपये लागते. पाहिजे का नको? नाहीतर इंदुरकर म्हणतो साठला रिटायर होतो, मर्सिडीज घेतो, ड्रायव्हर माझ्या मारतो, साहेब गेले बासष्टला. अशी परिस्थिती करून घ्यायची का? मला तर नाही करून घ्यायची, म्हणून मी चॉईस केलं. मग आता दोन गोष्टी, आता हे सगळं कम्प्लीट करण्यासाठी किंवा जे स्वप्न आहे तुमचं जे सगळं कम्प्लीट करण्यासाठी तुमच्याकडे वेळ किती आहे? तुम्ही सगळे तीसच्या पुढे, तुमच्याकडे किती दिवस राहिले?
पंधरा वर्ष.
जोपर्यंत अंगात जीव आहे ना तर सगळे स्वप्न पूर्ण झालेले पाहिजे, तर ते स्वप्नांची मजा घेता येईल. नाही इंदूर मी मगाशीच म्हणलं साठला रिटायर गाडी घेतो आणि बासष्टला तर कार्यकर्ते कार्यकर्ते निघून जाते. हे पुढच्या दहा वर्षात तुम्हाला पाहिजे. मग काय स्वप्न आहे तुमचं? एखाद्याची इच्छा असेल मला घर पाहिजे, गाडी पाहिजे. अजून इथं लेडीची सगळ्यात मोठी स्वप्न काय असतं?
सोनं.
हा, सगळ्यात गोल राहिला ना,
गोल.
दोन चार डोळे, सात आठ दहा डोळे पाहिजे, अजून फिरायला पाहिजे
फिरायला सोनं.
का? जिंदगीभर शनी शिंगणापूर पंढरपूरच करायची.
सोनं.
कधी कधी मोठे सिंगापूर करायला करायचं पाहिजे का नाही पाहिजे? बरोबर. मग हे सगळ्यांच्या स्वप्न आहेत. मग ह्या स्वप्नांची किती प्राइस होती बरं? एक अंदाज काढू आपण, किती होती? काय वाटतं तुम्हाला किती होत असं? एक मिनिमम किती धरू आपण? पन्नास हजार.
पन्नास.
किती? पन्नास लाख धरू. किती? आपण मागाशी कॅल्क्युलेशन किती काढलं होतं? आहे का कुठे ताळमेळ तरी बसतो का? ताळमेळ बसत. आणि इथं होतं काय बघा, सिंपल फंड आहे. जर तुम्हाला पैसे तर कमवायचे, पैसे तर पाहिजे, पण आज सगळ्यात महत्वाचं तुम्ही इथं बसलेल्यांपैकी सगळ्या लोकांकडे आज काही कमी आहे,
वेळ.
त्याच्यामुळे तुमच्याकडे मोजके पाच.